मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला विनंती करतो की तुमच्याकडे PM किसान योजनेचा तसे लाडकी बहीण असो किंवा कोणत्याही पद्धतीचा हप्ता जर येत असेल तर मात्र तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. पण तुम्हाला याच्यातून खूप काही भेटणार आहे आणि तुम्ही नंतर मला धन्यवाद म्हणताल, कारण हे इतकं जबरदस्त प्रकरण घडलं आहे की तुम्हाला या प्रकरणानंतर लक्षात येईल की किती सावधगिरी बाळगावं लागेल. असं काय घडलं की पंतप्रधान किसान योजनेचा हप्ता आला आणि त्या मुख्याध्यापकालाच रडावं लागलं. हा प्रकार सगळं काही मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे आणि तुमच्यासोबत असं काही घडू नये म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सिकटा येथील जनता उच्चतर माध्यमिक विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक प्रेमकुमार पाठक यांच्या बँक खात्यातून 98,656 रुपये सायबर चोरांनी काढून घेतले. आता हे कसे काढून घेतले, ही घटना कशी घडली, ते चोर कसे स्मार्ट खेळतात, हा प्रकार सगळा मी तुम्हाला सांगणार आहे. ही घटना 20 जून रोजी घडली तेव्हा त्यांच्या खात्यात सुमारे 1.5 तासात 22 वेळा पैसे काढण्यात आले. त्यानंतर पथक यांना पंतप्रधान किसान योजना PM किसान योजना संबंधित एक बनावट लिंक मिळाली. त्यांनी ती लिंक उघडताच एक ॲप त्यांच्या फोनवर इन्स्टॉल झाले. त्या ॲपने खाते क्रमांक, आधार कार्ड आणि त्याचा क्रमांक, नाव याची संपूर्ण माहिती त्यांच्याकडून मागून घेतली. त्यांनाही वाटलं की PM किसान योजनेचं काही ॲप असेल. सगळं हुबेहूब ॲप तशाच पद्धतीने तयार केलेलं होतं. म्हणून म्हणतो सगळ्यांनाही कोणत्याही गोष्टीला आपण गडबड करू नये. जोपर्यंत व्हेरीफाय असेल तोपर्यंत गडबड नाही करायला पाहिजे. त्यानंतर लगेचच दुपारी 1:41 वाजता त्यांना एक फोन आला. त्यांना सांगण्यात आले की त्यांच्या एअरटेल फोनपे खात्याचे KYC करणे बंधनकारक आहे, नाहीतर तुम्हाला पंतप्रधान किसान योजनेचा हप्ता येणार नाही. यानंतर लगेचच फोन कट झाला. त्यांच्या सहाऱ्याने त्यांना सांगितले की त्यांच्या मोबाईलवर नंबरवर एक OTP पाठवला आहे. त्या OTP मधून तुम्हाला KYC पूर्ण होईल आणि तुमचा PM किसान योजनेचा आपल्याला हप्ता आहे तो भेटून जाईल. आता त्यांना PM किसान योजनेचा हप्ता येत होता म्हणून त्यांनाही वाटलं की हे असं बरोबर असेल आणि KYC साठीच फोन आलेला असेल आणि त्यांनी वेळ न दडवता OTP सांगितला आणि OTP जसा सांगितला त्याच्यानंतर काही वेळातच 22 वेळा, तब्बल 22 वेळा खात्यातून त्याच्या छोट्या मोठ्या रकमेसकट 98,656 रुपये बेकायदेशीरपणे काढण्यात आले. मुख्याध्यापकांनी त्याच दिवशी राष्ट्रीय सायबर गुन्हे रिपोर्टिंग पोर्टलवर आणि बेतिया येथील सायबर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. मात्र त्यांना अद्याप त्यांच्या तक्रारीवर कोणतीही कारवाई मिळाली नाही. मित्रांनो, मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो. सायबर गुन्ह्यामध्ये निकाल लागणं फार कठीण असतं. मात्र सायबर म्हणजे सायबर गुन्हेगार सराईत झालेले आहेत की ते तुम्हाला कशा पद्धतीने जाळ्यात अडकवतील सांगता येत नाही. विशेष त्यांचं त्यांचं टार्गेट महिला, वृद्ध यांच्याकडे असतं. जर तुम्हाला कोणत्याही योजनेचे लाभ भेटत असतील, डायरेक्ट DBT मार्फत त्यांचे पैसे तुमच्याकडे येत असतील, आणि KYC करण्यासाठी तुम्हाला जर काही फोन येत असतील तर मात्र एक गोष्ट नक्की करा, कधी चुकूनही तुमचा OTP समोरच्याला देऊ नका. कितीही इमर्जन्सी येऊ द्या, बँकेतून फोन करतो म्हणत असू द्या, सरकारकडून फोन आहे म्हणू द्या, काहीही असू द्या, मात्र OTP तुमचा अजिबात त्यांना द्यायचा नाही. जर तुम्ही OTP दिला तर तुमचे सगळे ॲक्सेस त्यांच्याकडे जातील. मग खात्यातून पैसे वळवणं असू द्या, आपले काही महत्त्वाचे दस्तावेज, फोटो, फाईल असू द्या, ह्या सगळा प्रकार जे आहे त्यांच्याकडे ॲक्सेसनं जातो. मात्र तुम्हाला हात जोडून विनंती आहे, एक तर थर्ड पार्टी ॲप जे आहेत बिलकुल वापरू नका. ट्रस्टेड ॲप आहे तेच ॲप वापरायचे. त्या अगोदर एकदा प्रत्येक ॲपचा रिव्ह्यू तुम्ही यूट्यूबला बघू शकता. यानंतर मात्र ॲप जरी वापरलं तर मात्र OTP कधीच कोणाला द्यायचा नाही, पर्सनल इन्फॉर्मेशन शेअर करायची नाही. कारण आता ऑनलाईन DBT मार्फत जे पैसे येत राहतात त्या पैशातून मात्र अशा नाजूक गोष्टी घडायला सुरुवात झालेली आहे. जे पाठक सोबत झालं ते बाकीच्यांसोबत होऊ नये. आता सायबर गुन्हेगार खूप वाढलेले आहेत. एका बंद खोलीत बसून जगभरात कुठेही जाळं पसरून कोणालाही फसवू शकतो अशी त्यांची मजल गेलेली आहे. यामुळे आपल्याला सरकार नेहमीच सांगतं की सावधगिरी बाळगा. आपण अजूनही जे आहे त्यांच्या जाळ्यात फसतो. रोज अशा कित्येक गुन्हेगारांच्या गुन्हा जे आहे, सायबर केसेस जे आहेत नोंदवले जातात. मात्र अद्यापही आपण शिकत नाहीत. आता मात्र तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की कधीच आपला OTP आणि स्वतःची पर्सनल इन्फॉर्मेशन फोनवर शेअर करायची नाही. तर मित्रांनो, हा युजफुल आणि नॉलेजफुल व्हिडिओ वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्यालाही अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.